तर मित्रांनो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण मागचा व्हिडिओ ऑपरेशन सिंदूरवर टाकायला सुरुवात केली, आपण त्याच्याविषयी चर्चा करतोय. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक ऑपरेशनची, प्रत्येक युद्धाची काहीतरी पार्श्वभूमी असते आणि ती युद्ध लढणाऱ्यांची काहीतरी मानसिकता असते, त्यांची स्वतःची काहीतरी पार्श्वभूमी असते. तर आपण सुरुवात आसिफ मुनीरपासून केली, जे आता सध्या पाकिस्तानचे आर्मी चीफ आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की बालाकोट एअर स्ट्राईकपासून ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली. ती प्रत्यक्षात जरी झालेली नसली तरी त्या ऑपरेशनची सुरुवात आसिफ मुनीर यांच्या डोक्यात झाली होती. पुन्हा एकदा आपण मागच्या व्हिडिओचा रेफरन्स घेऊया आणि बालाकोट एअर स्ट्राईकवर जाऊया. जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपले फायटर पायलट जे होते अभिनंदन, ते पाकिस्तानच्या ताब्यात सापडले. त्यानंतर ISIला आणि आर्मीला असं वाटत होतं की आत्ता हा आपला राईट चान्स आहे की first time India off guard सापडलेला आहे, कारण एक जिवंत सोल्जर पकडणं, तो पण इंडियन सोल्जर जो पाकिस्तानी एअरस्पेसमध्ये उडत होता, जो पाकिस्तानच्या धर्तीवर प्लेनमधून इजेक्ट होऊन उतरला, तो आता आपल्याकडे जिवंत आहे. आणि ही कुठल्याही देशासाठी एक मोठी गोष्ट आहे की दुसऱ्या देशाच्या अगेन्स्ट यूज करता येणारी. पण जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारत सरकारने त्याच्यावर रिव्हर्स स्टान्स घेतला आणि 48 आवर्समध्ये अभिनंदनला सोडा असं त्यांनी ऑर्डर काढली. 27 फेब्रुवारीला आसपास, 27 फेब्रुवारी की 28 फेब्रुवारीच्या आसपास काहीतरी अभिनंदन पाकिस्तानमध्ये उतरले, म्हणजे लँड झाले किंवा सापडले असं आपण त्यांना म्हणूया. आणि 1 मार्चला साधारणतः 3 दिवसांनी, कारण 2च दिवसांनी, कारण फेब्रुवारी 28च महिना असतो, तर 2च दिवसांनी ते इंडियामध्ये परत आले. तर जसं पाकिस्तानी आर्मी आणि पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISIचा प्लॅन होता की अभिनंदनला हाताशी धरून अशी खेळ करायची की त्याच्याने भारत जेरीस आला पाहिजे, भारताला सॉरी म्हटलं म्हणजे म्हणावं लागलं पाहिजे, भारताचे काय म्हणतो आपण त्याला, नाचक्की करता यावी, नाचक्की एक परफेक्ट वर्ड आहे, तर ती नाचक्की करता यावी असं काहीतरी याच्यामध्ये प्लॅनिंग करायचं, असं सगळ्या गोष्टी सुरू होत्या. आणि त्यावेळेला जसं मगाशी म्हटलं की आसिफ मुनीर त्यावेळेला ISIमध्ये कामाला होते, ते ISIचे चीफ होते, डायरेक्टर जनरल होते ISIचे. ठीक आहे, मोठं पोझिशन आहे पाकिस्तानमध्ये. ISI chief आणि आर्मी चीफ हे दोनच पोझिशन महत्त्वाचे आहेत, कारण त्यांचे पंतप्रधान आणि त्यांचे फॉरेन मिनिस्टर, त्यांचे डिफेन्स मिनिस्टर यांना जेवढी पाकिस्तानमध्ये व्हॅल्यू नाही तेवढी ISI chief आणि आर्मी चीफ या लोकांना व्हॅल्यू आहे. <clears throat> तर वन ऑफ the काय म्हणतो त्याला इम्पॉर्टंट पोझिशनवर त्यावेळेला मुनीर साहेब त्या होते अभिनंदनच्या वेळेला. आणि त्यावेळेला पाकिस्तानचे जनरल होते, आर्मी चीफ होते बाजवा, कमर बाजवा की काय उमर बाजवा असं त्यांचं नाव होतं, ते त्यावेळेला चीफ होते आणि हे मुनीर साहेब ISIचे चीफ होते. आणि या दोघांचं स्ट्रॉंग रिकमेंडेशन होतं की अभिनंदनला सोडायचं नाही, अभिनंदनला वापरायचं, अशा पद्धतीने वापरायचं की त्याच्यामध्ये पाकिस्तानचा फायदा झाला पाहिजे आणि भारताची नाचक्की झाली पाहिजे. पण समहाऊ पॉलिटिकल प्रेशरने असेल, इंडियन प्रेशरमुळे असेल, अमेरिकन प्रेशरमुळे असेल किंवा आणखी कुठल्या गोष्टीमुळे असेल, पण त्यावेळेला पाकिस्तानचे पंतप्रधान होते, त्यांना ते प्रेशर सहन झालं नाही. त्यांनी त्या प्रेशरच्या पुढे गुडघे टेकले आणि त्यांनी सरळ सरळ निरोप दिला की आम्ही अभिनंदन यांना परत पाठवतो आहे. आणि विदिन अ 2 डेज अभिनंदनला भारतामध्ये परत पाठवण्यात आलं. पण हे सांगण्याचं काय कारण होतं की ज्या वेळेला भारताने वॉर्निंग दिली की 48 आवर्समध्ये अभिनंदन यांना परत पाठवा, आणि ज्या वेळेला एक दिवस पूर्ण निघून गेला पण अभिनंदनच्या सुट्टीची पाकिस्तानमधून काही हालचाल दिसत नव्हती, तर त्यावेळेला भारतामध्ये अशा गोष्टी घडत होत्या की ज्या गोष्टी ISIने हेरल्या, त्यांच्या गुप्तहेरांनी त्यांना सांगितल्या. त्या गोष्टी काय होत्या? त्या गोष्टी या होत्या की भारतातल्या सर्वच्या सर्व सोल्जर्स यांच्या सुट्ट्या कॅन्सल झाल्या होत्या. सगळ्यांना ड्युटीवर हजर होण्याचे आदेश होते. Army, navy, air force, CRPF, BSF, ITBP, Assam rifles, जेवढे तुम्हाला माहिती असतील, फ्रंटियर फोर्स वगैरे सगळ्यांना, की तुमच्या सगळ्यांच्या सुट्ट्या कॅन्सल, तुम्ही ड्युटीवर हजर व्हा, आपण कदाचित युद्धाला जातोय. आणि भारताच्या ह्या सगळ्या गोष्टींची माहिती ISIने शोधून काढली आणि ती त्यांच्या हेडक्वार्टर्सला दिली. आणि भारत आता युद्धाला सज्ज होत होता. कशासाठी? फक्त एका फायटर पायलटसाठी. ही गोष्ट पाकिस्तान सहन करू शकला नाही. म्हणजे त्यावेळेचे जे पंतप्रधान होते त्यांच्यावर बाहेर पॉलिटिकल प्रेशर तर होतंच त्यांच्यावर इंटरनॅशनल, पण त्या वेळेला त्या माणसाने इतका बेसिक विचार केला की आज माझा देश युद्धाला जाऊ शकत नाही, पाकिस्तानकडे तेवढे रिसोर्सेस नाही, माझा देश युद्ध कसं लढणार, आपण 4 दिवसही जाऊ शकत नाही, आपण हे युद्ध सुरू केल्या केल्याच हरू. आणि त्याचमुळे त्या माणसाने या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घेतला की अभिनंदन भारतात परत जाणार. आणि ही गोष्ट त्याने त्यांच्या तिथली जी त्यांची संसद असेल त्या गोष्ट तिथे त्यांनी ती गोष्ट डिक्लेअर केली आणि 1 मार्चला अभिनंदन परत आले. पण ह्या सगळ्या गोष्टींचा राग कोणाला आला असेल तर तो आला पाकिस्तानमधल्या जनरल्सला. जसं मागच्या व्हिडिओत पण सांगितलं की हे राग करणाऱ्यांमध्ये मुनीर साहेबसुद्धा एक होते. कारण भारतात जो हल्ला ISIने केला होता जसं मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की ते लोक कॉलर ताठ करून फिरत होते की आम्ही एवढा मोठा हल्ला करून दाखवला. त्याच्यानंतर बालाकोट एअर स्ट्राईक झाली, नाक कापलं गेलं, ठीक आहे, तिथपर्यंत सहन करण्यासारखं होतं. पण त्याच्यानंतर तुम्ही जर एका शत्रू देशाचा जिवंत पायलट पकडला आहे तर त्याला परत का पाठवताय? आपण त्याला वापरूया, नाहीतरी पाकिस्तानच्या जेलमध्ये खूप सारे भारतीय कैदी आहेत अजूनही. पण हा तर तुम्हाला इंटरनॅशनल लेवलवर सापडला आहे ना, सगळ्या मीडियाला माहिती, सगळ्या जगाला माहिती आहे की भारताचा एक पायलट पाकिस्तानच्या ताब्यात आहे. बाकीच्यांना अरेस्ट केलं ते कदाचित कोणाला माहीत नसेल, पण याचं तर माहिती होतं. मग हा सोडण्याचं काय कारण? याला थांबवून ठेवा. तुम्हाला वाटलंच तर दुसऱ्या कोणाला सोडा, पण याला सोडू नका. कारण आपल्याकडं त्याचं प्लेनचे सगळे हिंदी में क्या वर्ड है उसका, मलबा है, त्याचे सगळे पार्ट्स आपल्याकडे पडलेत. हा स्वतः माणूस इंडियन एअरफोर्सच्या युनिफॉर्ममध्ये आहे. एवढा ऑथेंटिक प्रूफ असताना ह्या माणसाला तुम्ही का सोडताय? पण त्यावेळेला पाकिस्तानने त्याला सोडलं आणि इथून खरी सुरुवात झाली आसिफ मुनीर आणि त्यावेळेचे जे पंतप्रधान होते इम्रान खान यांच्या क्लेशाची, यांच्या कलहाची. बाकीचा व्हिडिओ मी, बाकीची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोच. कारण हे बा, मी मुद्दाम हे व्हिडिओ शॉर्ट्स ठेवतोय, कारण कसं आहे की एवढा सगळ्या कोणाकडे वेळ नाही की एक तास दीड तासाचा व्हिडिओ बघून ते म्हणजे सगळं एकाच व्हिडिओमध्ये ते सगळं पाहत बसतील. शेवटी संयम महत्त्वाचाच आहे, त्यामुळे सगळी इन्फॉर्मेशन आपण घेऊया आणि संयमाने घेऊया, कारण संयम ठेवला तर सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. धन्यवाद.